अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय अरुणा जाधव मॅडम, आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विजय जाधव सर, माजी प्राचार्य पी एन पाटील सर, माजी सर्व शिक्षक V S Patil sir, D R Mahajan sir, Pattiwar madam, Suryavanshi madam, Pathare madam, Raote sir, Channe madam, आताचे उपमुख्याध्यापक आदरणीय शिंदे सर आणि माझ्या समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी. शिक्षक म्हटलं की नेहमी प्रश्न विचारतो आपण, तुम्हाला एक अनुभव देतो, एक तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तुमच्या वेळेस कदाचित तो प्रश्नाचं स्वरूप नसेल, परंतु आता आहे, तुमच्या मुलांना असेल. वेगळा घटक ओळखा, त्यातला एक वेगळा घटक ओळखण्याचा मी प्रश्न तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये चार ऑप्शन्स आहेत. एक आहे गंगा नदी, दोन यमुना नदी, तीन सरस्वती नदी आणि चौथा घटक आहे महाबळेश्वर. काय उत्तर आहे? नक्की का? या नद्या आहेत आणि महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी तुम्हाला हा प्रश्न का विचारला? हे तुम्हाला सर्व शिकवणारे शिक्षक आहेत की ज्यांनी तुम्हाला शिकवलं. तुम्ही ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आपली शाळा सोडली, इथून गेलात, त्यावेळी हे सगळे शिक्षक तुम्हाला शिकवणारे होते आणि मी मात्र एकोणीसशे शहाण्णवला लागलो, त्याच्यामुळे मी वेगळा घटक झालो याच्यामध्ये. पण तुम्ही होता. मी शहाण्णवला लागलो त्यावेळी तुम्ही इथून पासआउट झालेला होता, परंतु त्यानंतरही म्हणजे लागल्यानंतर तुमच्यापैकी अनेक मंडळी माझ्याशी संपर्कामध्ये राहिली, संपर्कामध्ये आली. सचिनचे तर दोन तीन गायनाचे कार्यक्रम आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं, त्याचबरोबर वाचन मंदिराच्या वतीनं आयोजित केले. बरीच मंडळी आहेत, दया आहे, लोंढे आहेत, ही सगळी मंडळी बरीचशी. गुदलवार सर जे आहेत ते तर दांडेकरमुळे माझ्या परिचयामध्ये आले. आपल्यापैकी अनेक जण संपर्कामध्ये राहिले, खूप आनंद वाटतो. आम्ही नेहमी मानतो की विद्यार्थी हेच आमचं दैवत आहे, अण्णाही मानायचे. आम्ही सर्वजण त्याच उक्तीनुसार आजही वागतो आणि खूप आनंद होतो की एवढ्या वर्षानंतर तुम्ही सगळे एकत्र येतात, एकमेकांना भेटता. पूर्वी मोबाईल किंवा व्हॉट्सअप वगैरे अशा काही गोष्टी नव्हत्या, परंतु ते नसताना सुद्धा तुम्ही सगळेजण एकत्र आलात आणि एकत्र येऊन आजचा दिवस तुम्ही साजरा करतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. ही जी मैत्री आहे ना, ही मैत्री टिकली पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही दुपार सत्राच्या मुलांनी मिळून कार्यक्रम केला, आणखीन तुम्ही काही वर्षांनी सकाळच्या लोकांनाही त्याच्यामध्ये एकत्र करा आणि सकाळचे आणि दुपारचे मिळून असा काही कार्यक्रम करा की जेणेकरून आपल्याला एकत्र येता येईल. मगाशी पी एन पाटील सर किंवा डी आर महाजन सरांनी खूप छान सांगितलं. आपल्याला असं वाटतं की अरे काय किती मोठा उपदेश केला, किती मोठं के, पण हे अनुभव आहेत त्यांचे.
ही आज जी तुम्ही पंचेचाळीसच्या वयोगटामध्ये आहात त्यासाठी हे त्यांचे अनुभव जास्त महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून आजची जी तुमची मैत्री आहे ती टिकवून ठेवा. ज्या ज्यावेळी अशा प्रकारचे कार्यक्रम होतात त्यावेळी मला एक गाण्याचे बोल बोलायला आवडतं, ते तुमच्या समोर बोलतो, तर तुम्हाला ती लहानपणाची आठवण होईल. वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, सवालों की रातें, जवाबों के दिन, कई साल हमने गुजारे यहाँ, यही साथ खेले हुए हम जवान, हुए हम जवान. था बचपन बड़ा आशिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. हे गाणं तुमच्या मैत्रीसाठी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी शाळेमध्ये होता ती शाळा अण्णांनी बांधली, ती वाढवली, परंतु जसं पी एन पाटील सरांनी सांगितलं की ती शाळा बदलली, आता एक फार मोठी इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्याचे किमयागार तुमच्या समोर बसलेले आहेत आदरणीय विजय जाधव सर. आज तुम्ही बघा, जर तुम्हाला दुपारी जमलं तर नक्की फेरफटका शाळेमध्ये मारा. तुमच्या सगळ्यांसाठी तुम्ही ज्यावेळी शाळेमध्ये शिकत होता त्यावेळी सगळ्यांसाठी अडचणीचा विषय होता ते म्हणजे टॉयलेट. मुलांना पाठीमागे त्या पडक्या टॉयलेटमध्ये जावं लागायचं. आम्हाला शिक्षकांनाही असं वाटायचं की अरे काय हे मुलांचे हाल आहेत, कसं काय, त्यांना काहीतरी वेगळी सोय असली पाहिजे. परंतु कदाचित त्यावेळी जमलं नसेल. परंतु आज जर तुम्ही शाळेमध्ये फिरलात तर अतिशय सुसज्ज अशी शाळा आज तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे खाली वर्गखोल्या तर मोठमोठ्या वर्गखोल्या आहेत, सीसीटीव्ही बसवले आहेत, स्पीकर्स बसवलेले आहेत, वरांड्यामध्ये सीसीटीव्ही आहेत, खाली ग्राउंड फ्लोअरला विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र स्वच्छतागृह आहे, शिक्षकांसाठी आहे, वरच्या पहिल्या मजल्यावर महिला शिक्षकांसाठी आहे, विद्यार्थिनींसाठी वेगळं स्वच्छतागृह आहे. याच्या बाजूला जे आहे ते एक खूप मोठी प्रयोगशाळा आहे. तुम्ही ज्यावेळी प्रयोगशाळेमध्ये जात असाल त्यावेळी पहिल्या मजल्यावर आपली कौलरू अशी इमारतीमध्ये प्रयोगशाळा होती, छोटी, जिन्याला आपण जिना चढलो की लगेच दरवाजा होता प्रयोगशाळेचा. तर आता तुम्ही प्रयोगशाळा जाऊन बघा, एकाच वेळी जवळजवळ शंभर विद्यार्थी प्रयोगाला उभे राहतील अशा प्रकारची एक सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे. एक खूप मोठं ग्रंथालय आहे. पूर्वी पालये मॅडम ग्रंथपाल होत्या, एक छोट्याशा वर्गखोल्यांमध्ये ते आपले ग्रंथसंपदा असायची, कपाटं असायची, परंतु आता सेकंड फ्लोअरला खूप मोठं ग्रंथालय आपलं आहे, अभ्यासिका आहे, एक अटल टिंकरिंग लॅब आहे की जिथं आपले विद्यार्थी चांगल्या प्रकारचं संशोधन करू शकतात. मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या दोन वर्षांपूर्वी मितेश विस्पुते नावाचा विद्यार्थी आपला संपूर्ण भारतामध्ये पहिला आला आणि त्याचा त्याची जी स्पर्धा होती ती संपूर्ण देशभरातल्या अकरा राज्यांमधल्या विद्यार्थ्यांशी होती. सर्व इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारे नववी, दहावी, अकरावी, बारावीचे विद्यार्थी होते आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्या मराठी माध्यमामध्ये शिकलेला मितेश विस्पुते नावाचा विद्यार्थी जो मराठी माध्यमात शिकतो, सगळी उत्तरं त्याने मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये दिलीत, अशा प्रकारचा विद्यार्थी सं त्याच्या मॉडेलमध्ये देशात पहिला आला. ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची अशी गोष्ट आहे. आपल्या शाळेनं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रशासकीय दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च